याच ठिकाणी अर्धापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी समाज बांधव रस्त्यावर आले आणि निवेदन दिलंय. दोनच दिवसामध्ये या पोरांनी या ठिकाणी हे मोर्चाचं आयोजन केलं होतं. याहीपेक्षा मोठा मोर्चा समोरच्या काळामध्ये निघणार आहे. आमची मागणी अशी आहे, मूळ आदिवासी आम्ही आहोत. मागच्या 70 वर्षापासून बंजारा समाज हा ट्राईबमध्ये मोडतो. तर आपण जर गॅजेटेड बघितलं, हैदराबाद गॅजेटेड, त्याच्यामध्ये बंजारा समाज हा आदिवासीमध्ये मोडतो असं नमूद केलेलं आहे. सीपीआन बेरारचा कायदा जर आपण विदर्भामध्ये बघितलं, त्या ठिकाणी सुद्धा बंजारा समाज हा आदिवासीमध्ये आहे. आम्ही मूळ आदिवासी आहोत. आमचे कल्चर एक आहे, आमची बोलीभाषा एक आहे, आमचं पेराव एक आहे, आमची रोटी बेटी व्यवहार संपूर्ण या ठिकाणी आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये होते. मग न्याय एकीकडे त्या ठिकाणी आमचेच बांधवाला त्या ठिकाणी तुम्ही आदिवासीमध्ये टाकता. निजामाने खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय दिलं होतं. याचा अर्थ की आम्ही निजाम काळामध्ये सुद्धा आदिवासी होतो, पण या देशामध्ये एक नवीन क्रांती झाली. या देशातले मोठे मोठे धनोपती, करोडोपती जेव्हा घरात झोपले होते, तेव्हा मात्र रस्त्यानं जाणारा, जंगलातून वाट काढणारा, लदनीच्या मार्गाने जाणारा समाज या ठिकाणी इंग्रजाला सळो की पळो करून सोडलं, हत्यारा पुरवले पूर्ण देशाला आणि 3,34,000 एवढं इंग्रज याच समाजाने या ठिकाणून मारून टाकलं आणि त्याला इथून पळवून टाकलं. एवढा शौर्य असलेला हा समाज, या समाजाला आदिवासीचं सवलत मिळावं ही या ठिकाणची प्रमुख मागणी होती. जिल्ह्या जिल्ह्याला आता मेळावे होत आहे. उद्या नांदेडची बैठक आहे. नांदेडला मी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो, किमान 2 लाख इतका बंजारा समाज नांदेड शहरामध्ये येणार आहे. आणि या सरकारलाही सांगू इच्छितो, तुम्ही आमचं आत्मा, आमचं परीक्षण घेऊ नका. तुम्ही एका समाजाला एक मागणी, दुसऱ्या समाजाला दुसरी मागणी करू नका. ज्याप्रमाणे मराठा बांधवाला तुम्ही या ठिकाणी आरक्षण लागू केलं, त्याच धर्तीवर किंबहुना त्याहीपेक्षा जास्त बंजारा समाजाला आपण ST प्रवर्गामध्ये द्यावं, अशी मी सरकारला विनंती करतो.